अ, नमस्कार. एक महत्त्वाच्या विषयाकरता एक आपण भारतीय जनता पार्टी पाचोरा भडगाव याच्या वतीने एक प्रेस कॉन्फरन्स आज बोलवण्यात आलेली आहे. याकरता आपण सर्व पत्रकार बंधू इथे उपस्थित झाले, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे धन्यवाद. विषय असा आहे की जळगाव जिल्हा मध्यवर्ती बँकेने एक काही दिवसापूर्वी निर्णय घेतला. तो निर्णय असा होता की जळगाव जिल्ह्यातले असलेले शेतकरी जे सभासद आहेत, पण त्यांची शेतजमीन ही जळगाव जिल्ह्यात नसून लगतच्या असलेल्या जिल्ह्यामध्ये आहे, म्हणजे धुळे असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, बुलढाणा असेल, या जागेमध्ये त्यांची शेतजमीन असेल तर अशा शेतकऱ्यांना पीक कर्ज हे मिळणार नाही, या अशा पद्धतीचा त्यांनी एक निर्णय घेतला. म्हणजे जेव्हा मला ह्या विषय कळाला तर मी तत्काळ आमचे नेते गिरीशभाऊ महाजन यांना भेटलो. कारण पाचोरा भडगाव तालुक्याचं प्रामुख्याने आपण बोलायचं म्हटलं तर पाचोरा भडगाव तालुक्यामध्ये पिंपळगाव असेल, कोल्हे, अटलगावान असेल, वरसाडे तांडा असेल, निपाणे असेल, नगरदेवळा असेल, इकडे खडकदेवळा, तुमचं डोंगरगाव, ह्या भागातली जे रहिवासी आपले शेतकरी आहेत ते राहतात जळगाव जिल्ह्यामध्ये, पण त्यांची शेतजमीन ही शिवबांध ही छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. मग अशा सगळ्या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारे पीक कर्ज मिळणार नाही. खरं तो मित्र आपल्याला माहिती आहे खरीप हंगाम सुरू झालेला आहे. शेतकऱ्यांना बी बियाणं असेल, शेतीची संधान, शेतीच्या संदर्भात काही साधनं विकत घ्यायची असेल, शेतीची मशागत करायची असेल, शेतीकरता पैसा आता त्याला अत्यंत आवश्यक आहे. अशा वेळेस हा शेतकरी हा आपल्या जिल्हा बँकेवर अवलंबून असतो आणि त्याच्याकडनं त्याला अल्पमुदतीचं ते छोटेफार अल्प कर्ज मिळत असतं आणि तेच जर त्याला मिळणार नसेल तर आता ऑलरेडी शेतकरी हा अडचणीत आहे. मागच्या वेळेस दुष्काळ झालेला होता आणि आता त्याला परत मदत नाही मिळणार तर तो अडचणीत येणार होता. ही गोष्ट जशी माझ्या लक्षात आली, मी काल मुंबईला होतो, मी तत्काळ गिरीश भाऊंशी या विषयावर बोललो. क्षणाचाही विलंब न करता, जसं आपण क्षण म्हणतो त्या क्षणाचाही विलंब न करता संबंधित अधिकाऱ्यांना गिरीश भाऊंनी फोन लावला आणि हा निर्णय तातडीने मागे घेतला गेला पाहिजे अशा सूचना केल्या आणि त्या पद्धतीत लवकरच हा निर्णय मागे घेतला जाईल. मी त्याकरता गिरीश भाऊंचे खूप सारे आभार मानतो की त्यांनी, मी गेलो होतो पाचोरा भडगाव या मतदारसंघातील असलेल्या शेतकऱ्यांच्या संदर्भात, पण त्यांनी पूर्ण जिल्ह्यातल्या असलेल्या शेतकऱ्यांच्या संदर्भात निर्णय घेऊन या सगळ्या पाचोरा जळगाव जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम माननीय गिरीश भाऊ महाजन यांनी केलेलं आहे. तर मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने गिरीश भाऊंचे आभार मानतो. मला एक खूप वाईट असं वाटतं की आपले इथले असलेले सन्माननीय आमदार जे लोकप्रतिनिधी आहेत ते मागील काळामध्ये चार ते पाच वर्ष जिल्हा बँकेचे व्हाईस प्रेसिडेंट होते, आताही त्याचे संचालक आहेत, पण त्यांना थोडासुद्धा कळवळा ह्या शेतकऱ्यांबद्दल वाटला नाही का हो?
थोडा सुद्धा त्यांनी त्याच्याबद्दलची त्यांची भावना जागी झाली नाही का? म्हणजे त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर मागील पाच वर्षापूर्वी दोन हजार एकोणावीस मध्ये भडगाव तालुक्यामध्ये वादळी वारा पाऊस झाला होता. त्यावेळेस इथे
होताना दिसले नाही. आपला तालुका भडगाव पाचोरा तालुका हा दुष्काळग्रस्त म्हणून घोषित करण्यात यावा याच्याकरता मी भांडलो. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक पदाधिकारी या विषयाकरता बोलला, पण त्याच्याबद्दल त्यांना काही वाटलं नाही आणि ते दुष्काळग्रस्त करण्यात असमर्थ ठरले. काल परवा सुद्धा आपल्या पाचोरा भडगाव तालुक्यामध्ये विविध ठिकाणी वादळी वारा पाऊस झाला, त्यावेळेस सुद्धा पीक म्हणजे केळीचं, लिंबूचं, इतर फळबागांचं नुकसान झालं. आम्ही विजयाचा जल्लोष सोडून लगेच सगळे पदाधिकारी बांधावर पोहोचलो, शेतकऱ्यांना भेटलो, त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या, त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या, तत्काळ संबंधित अधिकाऱ्यांना फोन केले, तिथले पंचनामे करण्याच्या सूचना केल्यात आणि त्यांना लवकरात लवकर का होईना मदत मिळवून दिली गेली पाहिजे अशा प्रकारचे आम्ही प्रयत्न करत आहोत. पण स्वतः लोकप्रतिनिधी आहेत, आपल्या नावासमोर वेगवेगळे आभूषणं लावून घ्यायची, आपण किती मोठे आहात, आपण किती ग्रेट आहात हे सांगण्याकरता वेळ व्यर्थ वाया घालवायचा, पण प्रत्यक्ष काम आपल्या लोकप्रतिनिधींनी आपल्या असल्या स्थानिक आमदारांना शून्य दिसतं. म्हणून मित्र, मला खूप वाईट वाटतं. काल परवा त्यांनी त्यांची काय प्रेस कॉन्फरन्स काय त्यांचं काही विजयाचा जल्लोष या भागामध्ये त्यांनी काहीतरी सभा घेतली होती आणि सांगितलं की हो आता शेवटचे शंभर एकशे वीस दिवस राहिलेत, कामाला लागा, हे लागा. मी आज तुमच्या निमित्ताने यांना सांगून देतो की शंभर टक्के हे शेवटचेच त्यांचे शंभर एकशे वीस दिवस राहिलेले आहेत. इथला शेतकरी त्यांना घरी पाठवल्याशिवाय राहणार नाही. ज्या लोकप्रतिनिधीला इथल्या असलेल्या संबंधित असलेल्या शेतकऱ्यांबद्दल थोडीसुद्धा भावना नाही, थोडीसुद्धा संवेदना नसू शकत नाही, त्यांच्याकरता तो पुढे येऊन त्यांची कामं जर करू शकत नसेल तर अशा लोकप्रतिनिधींनी पुढच्या काळामध्ये इथे राहण्याचा अधिकार इथली जनता त्यांना देणार नाही. मी जाता जाता पुन्हा एकदा गिरीश भाऊंचे खूप सारे आभार मानेल सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने की त्यांनी हा निर्णय तत्काळ मागे घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना सांगून हा निर्णय तत्काळ मागे घेऊन या असलेल्या सगळ्या शेतकऱ्यांना एक दिलासा देण्याचं काम केलेलं आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचे आभार मानतो. असा नेते होणे नाही की गिरीश गिरीश भाऊ सारखा की ज्यांनी त्यांच्या मतदारसंघात सोडून किंवा पूर्ण जिल्ह्याचा एकदम विचार करून सगळ्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम केलं आहे.